सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता जे की अडीच हजार रुपये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आजपासून पहिला टप्पा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता या जिल्ह्यांचा आणि या तालुक्यांचा आणि या गावांचा यामध्ये समावेश आहे. आज सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. तर आज सकाळपासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अडीच हजार रुपये जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांग योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर इथं काही जणांना पंचवीसशे, काही जणांना पंधराशे, तर काही जणांना हजार रुपये इथे येत आहे. तर हे जे पैसे आहेत तर काही जणांना एस एम एस देखील इथं सुटलेले आहेत. तर हे पैसे तुमच्या आधार बँक खात्यामध्ये पैसे येत आहे. यामध्ये जे आहे कोणाला किती पैसे इथं मिळत आहे. तर आता संजय गांधी निराधार अनुदान योजना पंधराशे रुपये, श्रावणबाळ पंधराशे, दिव्यांग हजार रुपये. तर आता कोणाची थकबाकी असेल तर पंचवीसशे तर तीन हजार रुपयापर्यंत जी काही रक्कम आहे ती आता मिळत आहे. तर आता यामध्ये कोण कोण कोणाला पात्र आहेत, को यामध्ये पैसे आता त्यांना मिळत आहेत. तर यामध्ये पात्र लाभार्थी, आधार लिंक खाते, के वाय सी पूर्ण, अर्जाची स्थिती अप्रुव्हल. तर आता ज्यांचे खाते बंद आहे, आधार लिंक नाही, तिथं अशांना इथं टाईम लागणार आहे. काय लागणार आहे? टाईम लागणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना महाराष्ट्र शासनाची सामाजिक सहाय्य योजना आहे. त्यामध्ये निराधार, विधवा, महिला, दिव्यांग, आजारग्रस्त, वार्षिक उत्पन्न कमी असलेले तर अशांना दरमहा पैसे इथं देण्यात येते. तर काही जणांना इथं हजार रुपये, काही जणांना पंधराशे, पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत अमाऊंट इथं येत आहे. तर आता यामध्ये कोणाला जे काही पैसे इथं मिळणारच आहे. तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग आणि ज्यांचे मी पहिले सांगितलं होतं की ज्यांचे फॉर्म इथं अप्रुव्हल आहे. तर आता नवीन अर्ज केलेले, अर्ज मंजूर न झालेले, आधार लिंक नसणे, खाते बंद आहे. तर आता यामध्ये जे काही अप्लिकेशन स्टेटससुद्धा तुम्हाला इथून पाहता येणार आहे. त्यामध्ये अर्ज क्रमांक, आधार क्रमांक जवळ ठेवायचा आहे, डी बी टी किंवा समाज कल्याण पोर्टलवर तुम्ही उघडायचं आहे. अप्लिकेशन स्टेटसवरती क्लिक करा किंवा पेमेंट स्टेटसवरती क्लिक करा. तिथं तुम्हाला तुमचा जो काही फॉर्म आहे ते पेंडिंग आहे, अप्रुव्हल आहे की रिजेक्ट आहे ते तुम्हाला त्याची स्थिती जाणून घेईल. तर आता जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे नवीन फॉर्म भरणे इथं सुरू झालेलं आहे. तर आता अर्ज रिजेक्ट होण्याची जी काही संभावना आहे ते का असते? वार्षिक उत्पन्न मर्यादेच्या बाहेर असते, म्हणजे एकवीस हजाराच्या तुम्हाला वार्षिक उत्पन्न पाहिजे मिनिमम एकवीस ते एकतीसपर्यंत. त्यानंतर संपूर्ण कागदपत्र तुम्हाला ओरिजिनल लागते इथं. त्यानंतर आधार लिंक नसते, एकाच कुटुंबामध्ये जास्त लाभार्थी असते, त्यामुळे त्या योजनेचा तुम्हाला लाभ इथं मिळू शकते. तर आता यामध्ये अर्ज रिजेक्ट होण्याचे जे काही कारणे आहेत त्यामध्ये जे की तुम्ही चेक करून घ्या तुमच्या अर्जामध्ये काही दुरुस्ती आहे का, तर किंवा तुम्ही तालुका समाज कल्याणाशी संपर्क साधायचा आहे.
आता यामध्ये विधवा महिला खास माहिती, यामध्ये मृत्यू दाखला जे की आवश्यक आहे. तर आता बरेच महिलांचे जे काही पगार आहे ते कशामुळे त्यांच्याकडे मृत्यू प्रमाणपत्र नसते पतीचं. त्यानंतर पूर्वविवाह झाल्यास योजना बंद होते. मग जर तुम्ही जर लग्न वगैरे जर केलं तर तुमचे जे काही पैसे आहेत ते संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे तर बंद होते. स्वतंत्र खाते अनिवार्य आहे, म्हणजे तुमचं स्वतःचं खातं इथे लागणार आहे. दिव्यांग लाभार्थ्यांसाठी जे की यामध्ये कमान टक्केवारी चाळीस टक्क्यापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. किती? चाळीस टक्क्यापेक्षा. वैद्यकीय मंडळाचा दाखला तुम्हाला ग्राह्य इथं धरण्यात येईल. नियमितपणे आता जे काही कोणाला इथं पंधराशे मिळत आहे, कोणाला हजार तर कोणाला पंचवीसशे रुपये याप्रमाणे पैसे इथं येत आहे. तर आता योजना कोण चालवते? तर यामध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महाराष्ट्र शासन, अंमलबजावणी जिल्हा समाज कल्याण अधिकारी, तहसीलदार. तर इथं तक्रार कुठे करायची आहे? तहसील कार्यालयामध्ये किंवा समाज कल्याण कार्यालयामध्ये तुम्ही तुमची तक्रार करू शकता. तर यामध्ये पात्रता काय लागणार आहे? महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न तुमचं एकवीस हजार रुपये. विधवा असेल, घटस्फोटित असेल, निराधार महिला असेल किंवा दिव्यांग व्यक्ती असेल ज्यांचं वय साठ वर्षावरील आहे, तर अशांना एकाच कुटुंबामधील जे काही लाभार्थ्यांना इथं या योजनेचा लाभ इथं दिला जातो. तर यासाठी अर्ज करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड इथं लागणार आहे. आधार लिंक खातं, ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे ते खातं द्यायचं आहे. वार्षिक उत्पन्नाचा दाखला एकवीस हजारवाला, व रहिवासी प्रमाणपत्र, पोलीस पाटील सरपंच कोणाचं घेतलं तरी चालेल. विधवा दिव्यांग वयाचा दाखला तुम्हाला इथं लागणार आहे. जर तुम्ही विधवा असेल तर तुमच्या पतीचं जे काही मृत्यू दाखला, दिव्यांग असेल तर तुम्हाला डिसेबिलिटीचं सर्टिफिकेट, तुम्हाला दिव्यांगाचं प्रमाणपत्र इथं लागणार आहे. पासपोर्ट फोटो तुम्हाला इत्यादी डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. अर्ज तुम्हाला करता येणार आहे ऑनलाईन महाडीबीटी पोर्टलवरून किंवा तुम्ही तुमच्या तालुका कुठं तालुका समाज कल्याण कार्यालय किंवा सेतूमध्ये जाऊन तुम्ही तुमचा अर्ज सादर करून त्याची पावती घ्यायची आहे. आता या जिल्ह्यांमध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे काही पंचवीसशे, पंधराशे, हजार याप्रमाणे पैसे येत आहे. पुणेमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. सातारामध्ये प्रक्रिया सुरू आहे. जे काही सांगलीमध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. कोल्हापूरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूरमध्ये प्रक्रिया आहे. त्यानंतर अहमदनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. नाशिकमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. धुळेमध्ये. तर हे पंचवीसशे रुपये जे काही खात्यामध्ये इथं येत आहे, लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. त्यानंतर इथं जळगावमध्ये प्रक्रिया सुरू आहे. काय आहे? प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर नंदुरबारमध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. जालन्यामध्ये प्रक्रिया सुरू आहे. बीडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. लातूरमध्ये प्रक्रिया सुरू आहे. उस्मानाबाद आणि नांदेडमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर परभणीमध्ये प्रक्रिया इथं सुरू आहे. त्यानंतर हिंगोलीमध्ये वाटप सुरू झाला. अमरावतीमध्ये, अकोल्यामध्ये जे की पंचवीसशे रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता यामध्ये तुम्ही तुमचं कोणतं खातं आहे ते लगेच तपासा. त्यानंतर येथे वाशिममध्ये प्रक्रिया सुरू आहे. बुलढाण्यामध्ये इथं वाटप सुरू झालेलं आहे.
त्यानंतर इथे आपलं यवतमाळमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. नागपूरमध्ये देखील वाटप सुरू झालेलं आहे. वर्ध्यामध्ये इथं टाईम लागणार आहे बहात्तर ते अठ्ठेचाळीस तास. भंडाऱ्यामध्ये वाटप सुरू झाला, गोंदियामध्ये वाटप सुरू झाला, चंद्रपूर जे काही गडचिरोलीमध्ये प्रक्रिया सुरू आहे. मुंबई शहरमध्ये वाटप सुरू झाला, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगडमध्ये प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे आणि सिंधुदुर्ग. तर आता जे की सर्वांच्याच खात्यामध्ये पैसे इथे येत आहे. लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा की खात्यामध्ये आले की नाही. तर.